I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीतील शेतकरी विकास पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ ठेंगोडा येथील सिद्धिविनायक गणपती मंदिरात ठेंगोडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शांताराम वाघ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी शेतकरी विकास पॅनलचे नेतृत्व करणारे बाजार समितीचे माजी सभापती नानाजी दळवी, शिवाजी रौंदळ, मविप्रचे माजी सभापती राघोनाना आहिरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रशांत बच्छाव यांनी पॅनलची भूमिका स्पष्ट केली. यावेळी उमेदवारांनी गेल्या 6 वर्षात बाजार समितीमध्ये झालेल्या कारभाराचा पंचनामा मतदारांपर्यंत पोहोचवावा, संस्था तोट्यात असल्यामुळे बिनविरोध निवडणुकीसाठी यशस्वी प्रयत्न झाला, मात्र सत्तेची हाव असणाऱ्यांनी वेळेत माघार न झालेल्या उमेदवारांना एकत्र करत पॅनल देण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. तो मतदार हाणून पाडतील असा विश्वास शेतकरी विकास पॅनलचे नेते मविप्रचे माजी उपसभापती डॉक्टर विलास बच्छाव यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
शेतकरी विकास पॅनलची या उमेदवारांची नावं मी आपल्यासमोर ठेवतो. सोसायटी गटातून किशोर खैरनार, केवळ दळवी, नानाजी नामदेव दळवी, विलास केदा बच्छाव, प्रमोद वसंतराव बिरारी, दीपक भास्कर सोनवणे, डॉक्टर राहुल वसंतराव सोनवणे हे 7 लोक सोसायटी गटातून आमचे उमेदवार आहेत. महिला राखीव गटातून सुरेखा अरुण आहिरे, रत्नमाला शरद सूर्यवंशी, इतर मागास गटातून पांडुरंग काशीराम सोनवणे, NT विभक्त जाती भटक्या जमातीमधून राजेंद्र ओंकार जाधव, ग्रामपंचायत सर्वसाधारण जागेमधून विनोद सीताराम आहिरे, हरी पांडुरंग जाधव, अनुसूचित जमाती गटातून गुलाब नथू ठाकरे आणि आर्थिक दुर्बल गटातून योगराज दौलतराव पाटील असे सगळे 15 उमेदवार त्या ठिकाणी आहेत. सोसायटी गटातून मतदारांना 11 मतं देण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. ग्रामपंचायत सदस्यांना 4 मतं देण्याचा अधिकार आहे. अशा सगळ्या निशाणी आमची रोड रोलर आहे. तर शेतकरी विकास पॅनलच्या रोड रोलर या निशाणीसमोर आपले पवित्र मत सगळ्या आमच्या उमेदवारांना पॅनल टू पॅनल देऊन सगळ्यांना विजयाची संधी द्या. Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा या ठिकाणी आजपासून प्रचाराचा शुभारंभ होत आहे. ठेंगोड्या या गावाच्या नव्हे तर या baglan तालुक्यातील हे जागृत देवस्थान गणपती मंदिर या ठिकाणी तालुक्यातील सर्व सोसायट्यांचे, बहुतांशी सोसायट्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्यांचे सगळे पंचमंडळी या ठिकाणी उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीची आर्थिक अवस्था मागच्या 2.5 वर्षामध्ये अत्यंत खालावली. ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा लौकिक महाराष्ट्रामध्ये अव्वल दर्जाची बाजार समिती म्हणून होती, ती आज रसातळाकडे जाताना बघताना अत्यंत वेदना होतात, यातना होतात. baglan तालुक्यामध्ये कुठलाही मोठा उद्योग नाही. एकमेव आर्थिक किंवा अर्थवाहिनी पैशांची उलाढाल ज्याच्या माध्यमातून होते तेवढी एकच संस्था या ठिकाणी आहे, ती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती. परंतु आज आपण माहिती घ्या की पगाराला सुद्धा पैसे नाहीत. एफडी मोडून पगार करायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्याची कारणमीमांसा या ठिकाणी झाली पाहिजे. अनावश्यक खर्च, गरजेपेक्षा जास्त नोकर भरती, प्रशासनावर कुठलाही वचक नाही, व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये समन्वय नाही. त्यामुळे आपल्याला आश्चर्य वाटेल की या तालुक्यातला 80% शेतमाल, खास करून कांदा आणि मका, हा पिंपळगाव बसवंत बाजार समिती, उमराणे बाजार समिती, आभोंडा बाजार समितीकडे जातो. त्यामुळे आवक घटली. आवक घटल्यामुळे उत्पन्न कमी झालं आणि त्यात सगळ्यात कळस म्हणजे बाजार समितीची फी जी होती 1 रुपया, ती 75 पैशावर आणली. त्याच्यामुळे जवळपास 1.5 कोटी रुपयाचं वार्षिक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. 1 रुपयावरून 75 पैसे आणली का, याच्यामध्ये तुम्ही कोणाचं हित पाहिलं? नुकसान मात्र संस्थेचं झालं. मला वाटतं व्यक्तिगत स्वार्थामुळे बाजार समिती या ठिकाणी आर्थिक गर्तेमध्ये गेलेली आहे. मग आम्ही सगळीच मान्यवर तालुक्यातली या ठिकाणी कार्यकर्त्यांनी येणं भाग पडलं. राघवनाना, तानाजी दळवी, मी स्वतः या ठिकाणी एकत्र बसून चर्चा केली की निस्पृहपणे काम करणारं संचालक मंडळ जर या ठिकाणी गेलं, कठोर प्रशासनाची अंमलबजावणी या ठिकाणी आपण केली गेली तर ही संस्था पुन्हा ऊर्जित अवस्था येईल. आणि याच एका भावनेने संस्थेच्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण या ठिकाणी पॅनल दिलं पाहिजे अशी आमची साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्याच्या पुढे त्याच्यामध्ये कार्यवाही पण चालू केली. समोरच्या पण नेत्यांनी त्या ठिकाणी पॅनल निर्मिती चालू केली. मग जर बिनविरोध निवडणूक झाली तर संस्थेचा मोठा खर्च त्या ठिकाणी वाचेल आणि एक तालुक्यात चांगला संदेश जाईल या हिशोबाने समोरच्या नेते मंडळींची वर चर्चा झाली. समोरच्या पॅनल निर्मिती करणाऱ्या सगळ्याच मान्यवरांनी चर्चा करण्याचे अधिकार शिवाजी आप्पांना, अनिल चव्हाण यांना दिले. त्यांच्याबरोबर 3 वेळा चर्चाही झाली. शेवटच्या दिवशी आमच्या सगळ्या पॅनलच्या माघारीच्या दिवशी सगळ्यांना विचारलं की या ठिकाणी जागांचा 8-7 असा प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे, तो मान्य आहे का? सगळ्यांनी सांगितलं की जागा वाढून घ्या. म्हणून आम्ही पुन्हा चर्चेला गेलो. समोरच्या मान्यवरांनी त्या ठिकाणी तोही मुद्दा मान्य केला. पुन्हा आलो, सांगितलं असा असा मुद्दा आहे, मान्य आहे का? हे सगळं झाल्यानंतर पॅनलची निर्मिती केली तरी काही मंडळीचा रोष त्या ठिकाणी राहिला. आणि दुर्दैवाची बाब, ज्यांचे फॉर्म राहून गेले किंवा त्यांच्या माघारी उशिराने होत होत्या तेव्हा ज्यांच्यामुळे बाजार समिती डबघाईला गेली त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनल तयार होतंय, हा सगळ्यात मोठा आश्चर्याचा बाब मी या ठिकाणी समजतो की या ठिकाणी त्यांनी थांबलं पाहिजे होतं. थांबले असते तर पॅनल बिनविरोध झालं असतं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा मोठा खर्च त्या ठिकाणी वाचला असता. परंतु याच्यामध्ये एवढं दडलंय काय का म्हणून आपण त्या ठिकाणी थांबलात, सत्ता मिळाली, तुमच्या घरात 2-3 ठिकाणी त्या ठिकाणी सभापती झाले तरी सुद्धा तुम्ही मोठ्या मनाने त्या ठिकाणी थांबलं पाहिजे होतं, अशी माझी त्या ठिकाणी रास्त भावना आहे. परंतु लोकशाही आहे, त्यांना त्यांचा अधिकार, त्यांनी उभं राहण्याचा जो त्यांचा निर्णय होतो त्यांचा आहे. परंतु जनता सुज्ञ आहे. या ठिकाणी कोण निष्प्रभपणे काम करणार आहे, कोण या ठिकाणी काहीतरी आपला व्यक्तिगत स्वार्थ म्हणून त्या ठिकाणी जात आहे, याची जाण सगळ्या मान्यवर मतदार बंधू भगिनींना आहे. त्यामुळे मला खात्री आहे, संस्था वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांचा शेतमालाला योग्य भाव, योग्य भाव याचा अर्थ असा की कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव किंवा उमराणं यांना जो भाव मिळत असेल त्या तुलनेनेच भाव या ठिकाणी मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचं पेमेंट हे तिकडे ज्या पद्धतीने होतं त्याच्यापेक्षा जास्त अलीकडे किंवा तातडीने किंवा लगेच या ठिकाणी झालं तर शेतकऱ्यांना दुसरीकडे जाण्याची गरज भासणार नाही. पर्यायाने आपली आवक वाढेल. <clears throat> आवक वाढली की बाजार समितीची त्या ठिकाणी प्रगती निश्चितपणे होईल. आणि याच एका भावनेने आम्ही या निवडणुकीकडे पाहतो. मी खात्री देऊ इच्छितो, आमच्या पॅनलच्या सगळ्या नेत्यांच्या वतीने, आमच्या पॅनलच्या सगळ्या उमेदवारांच्या वतीने, या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये आम्ही सगळ्यांसमोर सांगितलं की इथं अत्यंत पारदर्शीपणे काम करायचं आहे. या ठिकाणी बाजार समितीचा आणि शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून काम करायचं आहे. या ठिकाणी एक रुपयाचा सुद्धा गैरव्यवहार होणार नाही अशा प्रकारचं काम करून एक इतिहास घडवण्याची जबाबदारी मायबाप मतदार बंधू भगिनींनी आमच्यावर सोपवावी अशी त्यांच्या चरणी विनंती करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आमचं ऐकूनही घेतलं, त्याबद्दल आपल्या पत्रकार मित्रांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आमच्या सर्व सोसायटीचे सभासद असतील, आमचे मित्रपरिवार असतील, हितचिंतक असतील, ग्रामपंचायती सरपंच आणि त्यांची पंच कमिटी असेल, या सगळ्या मान्यवरांनी एवढ्या धकाधुकीच्या काळामध्ये वेळ दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. ठेंगोड्यापासून सुरुवात करण्याचं कारण मी मगाशी विशद केलं, हे आपल्या तालुक्याचं जागृत देवस्थान आहे, इथून ही सुरुवात आहे. गणपतीच्या बाप्पांचा आशीर्वाद आमच्या सोबत राहील याची आम्हाला खात्री आहे. या गावचे आमचे मित्र माजी सरपंच संतरामजी वाघ यांच्या हस्ते आज नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ झाला. सोसायटी ग्रामपंचायत त्यांच्याकडेच आहे आणि या सोसायटीचा सभासदसुद्धा मी आहे, सदस्य नाही पंच कमिटीचा, पण सभासद या सोसायटीचा मी आहे. त्यामुळे माझ्या सोसायटीपासून या ठिकाणी सुरुवात होते, हा सुद्धा दुधगर सरकरा योग मी समजतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपली साथ अशी सगळ्यांची असू द्यावी अशी सुद्धा आपल्या चरणी नम्रपणे प्रार्थना करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हो ना.
शेतकरी विकास पॅनलचा, शेतकरी विकास पॅनलचा.
iNews.